केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यामध्ये पश्चिम क्षेत्र परिषदेत महाराष्ट्र, गुजरात, गोवा आणि पश्चिमेकडच्या केंद्रशासित प्रदेशांच्या विविध योजनांचा आढावा. विकसित राष्ट्र आणि 2027 पर्यंत 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनणं ही दोन्ही उद्दिष्ट सहकाराच्या विकासाशिवाय अपूर्ण. जनता सहकारी बँकेच्या कार्यक्रमात अमित शहा यांचं स्पष्ट मत. सहकारी बँकांसाठी एकछत्री संघटना सुरू करायला 300 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद पूर्ण, केंद्रीय सहकार मंत्र्यांनी केली घोषणा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती. मराठवाडा विद्यापीठाच्या 65व्या दीक्षांत समारंभाला उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 मार्चपासून मॉरिशसच्या दौऱ्यावरती. मॉरिशसच्या 57व्या स्वातंत्र्यदिन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून होणार सहभागी. इस्रायल हमास युद्धबंदी अंतर्गत 6 इस्रायली बंदींना हमास करणार मुक्त आणि त्याबदल्यात इस्रायल करणार 602 पॅलेस्टिनी ओलिसांची सुटका. जालना जिल्ह्यात पासोडी इथं टिप्परमधून वाळू काढताना ढिगाऱ्याखाली दबून 5 मजुरांचा मृत्यू. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेमध्ये इंग्लंड विरुद्ध नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय.